नमस्कार. iPhone सेव्हन्टीन घेणाऱ्यासाठी खूप सुवर्णसंधी अंबाजोगाई मुक्ताई मोबाईल शॉपीमध्ये उपलब्ध आहे. iPhoneचे सर्व मॉडेल या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि झिरो डाऊन पेमेंटवर विविध स्कीम आणि फायनान्स उपलब्ध आहेत. नमस्कार सर, या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तर ज्या ज्या कस्टमरना iPhone घ्यायचा आहे त्याची कशी स्कीम आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
कस्टमरला आपण नो कॉस्ट ई एम आयचे आपण offer दिलेला आहे. प्लस तुम्हाला चोवीस महिन्याची म्हणजे परतफेड आहे त्याला आणि चक्क झिरो डाऊन पेमेंट म्हणजे तुम्हाला मोबाईल भेटेल.
हम्म.
आणि प्लस तुम्हाला याच्यात offer मध्ये एक्सचेंज offer सुद्धा आहे सर.
हम्म.
प्लस अजून तुम्हाला क्रेडिट कार्डवरती पण त्याला चांगले तुम्हाला डिस्काउंट वगैरे सध्या चालू झालेले आहेत सर.
हम्म.
हा सर.
एक्सचेंज offer मध्ये जुना मोबाईल परत घेणार का?
हा सर, जुना मोबाईल परत घेणार, पण कंडिशन वगैरे त्याची चांगली राहावी, नाही तो तुटका फुटका असू द्या, काय अडचण नाही, पण व्यवस्थित राहावा मोबाईल.
बर. हम्म. बर. आणि ही योजना आहे त्या फक्त अंबाजोगाई शहरापुरती आहे का बाहेर सुद्धा आहे?
ही जी योजना आहे ते ऑल ओव्हरऑल सगळ्याच गावामध्ये वगैरे कुठे बी गेला तरी काय अडचण नाही.
बर बर ठीक
प्लस अजून अंबाजोगाई शहरामध्ये सुद्धा पण आहे.
ठीक आहे सर. सर, iPhone मध्ये आपल्याकडे सध्या कोणते कोणते मॉडेल आणि पीसेस उपलब्ध आहेत का?
iPhone मध्ये थर्टीन आहे, प्लस अजून तुम्हाला फिफ्टीन आहे, प्लस अजून तुम्हाला सेव्हन्टीन आपलं सेव्हन्टीन आहे आणि त्याच्या पुढचा मोबाईल म्हणजे सेव्हन्टीन प्रो मॅक्स हे सुद्धा अवेलेबल आहेत आपल्याकडे.
हम्म. हा. बर. हम्म. बर. आता ह्याचे सध्या करंट प्राइस काय काय चालू सर एक जवळपास?
सध्या iPhone घेतला जर तुम्हाला शेहेचाळीस हजार नऊशे म्हणला आहे.
हम्म.
जर तुम्ही जर फिफ्टीन घेतला तर एकोणसाठ हजार नऊशेचा आहे.
हम्म.
जर सेव्हन्टीन घेतला तर त्र्याऐंशी हजार नऊशेचा आहे आणि प्रो मॅक्स घेताल तर.
हम्म. हम्म. उपलब्ध झालेला आहे, जाणून घेऊया माहिती. सर नमस्कार.
नमस्कार.
अं, ह्या किती मागणी आहे ह्या मोबाईलची किंवा ह्या पीस बद्दल आम्हाला थोडक्यात माहिती सांगा.
ह्या पीस बद्दल म्हणजे की सगळ्या ऑलराऊंड ह्याच्यामध्ये मोबाईल फॅसिलिटी मध्ये आहे.
हम्म. हम्म.
दोनशे मेगापिक्सलचा याला हॅझल ब्लेड कॅमेरा भेटतोय.
बर.
सात हजार पंचवीस एम एच ची बॅटरी आहे.
हम्म.
ऐंशी वॅटचं सुपर चार्जर आहे त्याला.
हम्म, हम्म.
आणि
आणि किती पीस अवेलेबल आहेत सर आपल्याकडे?
सध्या आपल्याकडे चार पीस अवेलेबल आहेत आणि लिमिटेड स्टॉक आहे.
हम्म. लिमिटेड स्टॉक आहे आणि ह्याची खूप मागणी आहे आपण असं मगाशी म्हणलात.
मागणी आहे, कारण दोनशे मेगापिक्सल म्हणजे जेणेकरून ते तुम्हाला दीड लाखापर्यंतच्या प्राइस नुसार मोबाईल जर घेतला तर तेवढा कॅमेरा येतो.
हम्म. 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 बर.
जसं की अल्ट्रा झालं, iPhone झालं, पण कमीत कमी रेंजमध्ये दोनशे मेगापिक्सल कॅमेरा फर्स्ट टाइम oppo ने लॉन्च केलाय.
हम्म, हम्म. हम्म. बर. अं, दुसऱ्या इतर मोबाईल आहे का दोनशे मेगापिक्सलचं काय? हम्म, नाही का?
कुठल्याच मोबाईलला नाही.
बर, ते कोणतं पीस मॉडेल आहे सर हे एकदा?
Oppo Find X nine series आहे.
Oppo Find X nine series.
Nine series.
किती आहे सर ह्याला फायनान्स किंवा फाईल चार्जेस आणि ऍक्च्युअल प्राइस किती आहे त्याची?
फायनान्स आपल्याकडे ऍक्च्युअलची प्राइस आहे, बेस्ट प्राइस आहे पंच्याहत्तर हजार.
हम्म.
फायनान्सवर जर आपण घ्यायचं म्हणलात तर चोवीस महिन्यांचा नो कॉस्ट ईएमआय करून देतो आपण.
हम्म. चोवीस महिने. आणि जर समजा कमी कुणाला लिमिटेड मंथ घ्यायचे असतील तर किती महिने आहेत कमीत कमी स्कीमला?
कमीत कमी त्यांना सहा महिने, आपलं सहा महिन्यापासून स्टार्ट असतं.
हम्म.
स्टार्ट सहा महिने झालं, बारा महिने, अठरा महिने, नंतर चोवीस महिने.
हम्म. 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 ठीक आहे सर. आणि ह्याला व्याज दर वगैरे कसं पडतो ते?
व्याज दर आता कमीत कमी जर व्याज दर म्हटलं तर ह्याला एक बावीसशे रुपयापर्यंत जाईल.
हम्म. बर.
पण ते की प्रोसेसिंग फी, फाईल चार्ज आणि डीबीडी असेल.
हम्म. ठीक आहे सर. सध्या कोणते कोणते लेटेस्ट पीस आहेत आणि त्याचे काय अपडेट आहे?
लेटेस्ट पीस मध्ये आपल्याकडे सध्या विवोचा व्ही सिक्स्टी आहे, व्ही सिक्स्टी ई आहे, त्याच्यानंतर व्ही फिफ्टी अवेलेबल आहे.
हा. हा. हा.
आपण इथं पाहू शकता की टी फोर एक्स ज्या सगळ्यात ट्रेंडिंग मध्ये मोबाईल आहे तो आपल्याकडे अवेलेबल आहे.
हा. काय खासियत आहे त्याची?
सगळ्या म्हणजे की विवो मध्ये सगळ्यांचा आवडीचा mobile Vivo T four X आहे.
Vivo मध्ये ते आहे. आणि विवो, oppo आणखीन इतर कोणत्या कोणत्या कंपनीचे आहेत आपल्या?
oppo मध्ये आणखीन आता फाइंड एक्स नाईन सिरीज मध्ये आपण आता बघितलं, त्यामध्ये रेनो फोर्टीन प्रो आहे, एफ थर्टी वन सिरीज आहे, एफ थर्टी वन आहे, एफ थर्टी वन प्रो आहे आणि प्रो प्लस देखील त्यामध्ये अवेलेबल येते.
हम्म. हा. हम्म. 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 बर, आता शूटिंगसाठी किंवा विविध फोटो आणि रील साठी कोणता सगळ्यात अं, जास्त मागणी आहे आणि विकले गेलेला मोबाईल आहे?
फाइंड एक्स नाईन किंवा मग रेनो फोर्टीन प्रो जास्त.
हम्म. हेच जास्त चाललेले आहेत. आणि आता अपकमिंग मध्ये कोणते कोणते पीसेस आपल्याकडे किंवा मॉडेल येणार आहेत?
अपकमिंग मध्ये आता रेनो सिरीज मध्ये नेक्स्ट जनरेशन लॉन्च होईल काही दिवसानंतर.
बर. हम्म. तर आपल्या मुक्ताई मोबाईल शॉपीचा पत्ता आणि संपर्क एकदा सांगा सर.
मुक्ताई मोबाईल शॉप is housing society, Tibole complex, Ambajogai.
हम्म. हम्म. आणि मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव सदुसष्ट पंचवीस पंचवीस पंचावन्न.
ठीक आहे.